Vasai Virar महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनासाठी दुसऱ्यांदा मागविण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेत विविध प्रशासकीय अडचणी निर्माण झाल्यानं दुसरी निविदाही रद्द करण्यात आली आहे. दीड वर्षांपासून निविदांचा खेळ सुरू असून आता तिसऱ्यांदा निविदा काढण्यासाठीच्या हालचाली पालिकेने सुरू केल्या आहेत. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील दैनंदिन रस्ते सफाई, गटार स्वच्छता, वर्गीकृत आणि विलगीकृत कचरा संकलन करणे व संकलित कचरा भूमीवर वाहतूक करणे या कामासाठी घनकचरा व्यवस्थापन विभागाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस, सव्वीस सत्तावीस आणि सत्तावीस अठ्ठावीस या त्रिवार्षिक निविदा दोन हजार चोवीसच्या अखेरीस मागविण्यात आल्या होत्या. दैनंदिन रस्ते सफाई आणि उघडी गटारे सफाई करण्यासाठी प्रति किलोमीटर याप्रमाणे, बंदिस्त गटारावरील चेंबरची सफाई प्रति चेंबरनुसार तसेच वर्गीकृत आणि विलगीकृत कचरा संकलन करून प्रक्रिया केंद्रापर्यंत वाहतूक करण्यासाठी प्रति टन यानुसार निविदा मागविण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे महापालिकेच्या मालकीच्या टिप्पर, कॉम्पॅक्ट आणि जेट कम सक्शन या यंत्रांसाठी दर महिन्याला भाडे किती देणार या बाबींचा समावेशही निविदेत होता. त्यावेळी कंत्राटदारांनी घनकचरा व्यवस्थापनाचे काम करण्यासाठी दिलेले लघुतम दर महापालिकेला मान्य नसल्यानं वाटाघाटीसाठी बैठक घेण्यात आली. मात्र वाटाघाटी दरम्यान महापालिकेला अपेक्षित तत्वानुसार कंत्राटदारांनी काम करण्यास नकार दिल्यामुळे सदरची संपूर्ण प्रक्रिया रद्द करण्यात आली. त्यानंतर पुन्हा मे दोन हजार पंचवीस मध्ये नव्याने निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आली. दुसऱ्यांदा निविदा काढताना महापालिकेने पुन्हा जुन्याच मनुष्यबळ आणि यंत्रसामग्री पुरवठा अशा ठेका पद्धतीने आणि नऊ प्रभागांसाठी स्वतंत्र निविदा मागवल्या. त्यामुळे या कामासाठी कंत्राटदारामध्ये चांगली स्पर्धा रंगली होती. यात छप्पन्न निविदा पालिकेला प्राप्त झाल्या होत्या. दरम्यान घनकचरा व्यवस्थापनाच्या कामासाठी तांत्रिक सल्लागार असलेल्या Messrs Tandon Urban Solution Private Limited या कंपनीने निविदा भरलेल्या कंत्राटदाराकडून अनुभव प्रमाणपत्रासह आवश्यक कागदपत्रांची मागणी केली. निविदाधारकांनी सादर केलेल्या काही प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यासाठी तांत्रिक सल्लागाराने संबंधित एजन्सी तसेच त्यांनी काम केलेल्या महापालिकेकडून माहिती मागवली असता काही निविदाधारकांची माहितीच प्राप्त झाली नाही. तसेच काही निविदाधारकांनी या प्रक्रियेत सहभागी झालेल्या इतर निविदाधारकांच्या प्रमाणपत्र तसेच कामाबाबत पालिकेला तक्रारी दिल्या. त्यामुळे निविदेची पुढील प्रक्रिया करण्यासाठी प्रशासनाला अडचणी येत असल्यानं आता दुसरी निविदाही पालिकेनं रद्द केली आहे. तीन वर्षांसाठीच्या निविदेसाठी जवळपास दीड वर्षे निविदा प्रक्रिया राबविण्यात गेली असल्याचे चित्र दिसून येत आहे. आता इतर महापालिकेच्या निविदांचा अभ्यास करून नव्याने निविदा काढण्यात येणार असल्याचं महापालिकेनं सांगितलं आहे. घनकचरा व्यवस्थापनासाठी निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. आता निविदा प्रक्रियेतील सर्व बाबी तपासून नवीन निविदा काढली जाणार आहे. मनोज कुमार सूर्यवंशी, आयुक्त, वसई विरार महानगरपालिका. महिन्याला सतरा कोटी तेहतीस लाखाचा खर्च. वसई विरार पालिका क्षेत्रातील रस्ते नियमित सफाई करणे, उघडी गटारे आणि बंदिस्त गटारावरील चेंबर साफ करणे तसेच वर्गीकृत आणि विलगीकृत कचरा संकलित करून कचरा भूमीवर वाहून नेणे या सर्व कामासाठी पालिकेला सध्या प्रत्येक महिन्याला सतरा कोटी तेहतीस लाख सत्तावीस हजार चारशे सदुसष्ट रुपये एवढा खर्च येत आहे. तर वर्षाला दोनशे सात कोटी नव्याण्णव लाख एकोणतीस हजार सहाशे चार रुपये खर्च येत आहे. अनेक वर्षापासून एकाच पद्धतीने आणि एवढ्याच रकमेत काम करण्यात येत आहे. त्यामुळे नव्या ई निविदेत फार मोठी वाढ कंत्राटदारांना अपेक्षित असले तरी पालिका प्रशासन मात्र पालिकेचे पैसे वाचविण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहे.
त्यासाठी इतर महापालिकांच्या घनकचरा व्यवस्थापनाच्या कामाचा अभ्यास करण्यात येत आहे. घनकचरा व्यवस्थापन घोटाळा झाल्याचा आरोप घनकचरा व्यवस्थापनात घोटाळा झाल्याचा आरोप विविध स्तरातून करण्यात येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात घनकचरा व्यवस्थापनात चोवीस कोटी चौसष्ट लाख रुपयांचा गैरव्यवहार झाला असल्याचा प्रश्न आमदार राजेंद्र गावित यांनी उपस्थित केला होता. त्यांची शासनाने उच्चस्तरीय समिती नियुक्त करून चौकशी सुरू करण्यात आली आहे. यात गोखिवरे येथील घनकचरा प्रकल्प उभारणीपासून सन दोन हजार दहा ते I T I Powai Mumbai या त्रिसदस्यीय संस्थेच्या परीक्षणानंतर ऑडिट रिपोर्ट प्राप्त होईपर्यंतच्या सन दोन हजार सतरापर्यंतच्या कामाची चौकशी, घनकचरा प्रकल्प उभारण्यात आर्थिक गैरव्यवहार, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाची देखभाल दुरुस्ती आणि प्रकल्प कशा प्रकारे चालवावा याबाबत I T I Mumbai यांनी सुचवलेल्या बाबींची पूर्तता महानगरपालिकेकडून करण्यात आली आहे किंवा नाही, व्यवस्थापनातील अनियमितता अशा प्रकारे ही चौकशी सुरू आहे. शहरात घनकचरा व्यवस्थेचा बोजवारा असताना देखील ठिकठिकाणी कचरा वेळेवर उचलला जात नसल्यानं कचऱ्याचे ढीग साचले आहेत. त्यामुळे नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. यामुळे घनकचरा व्यवस्थापनाचा बोजवारा उडाला असून आता शहरातील घनकचरा व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.